शेवगाव शहरातील टपरीधारकांचे तत्काळ पुनर्वसन करण्याच्या मागणीसाठी शेवगाव शहरातील टपरीधारकांनी गुरुवार दिनांक 27 पासून शेवगावमधील क्रांती चौकामध्ये आमरण उपोषण सुरू केलंय. शेवगावमधील टपरीधारकांचा गेली 60 ते 70 वर्षाचा इतिहास असून टपरीधारकांची अतिक्रमण काढल्याने टपरीधारकांवर उपासमारीची वेळ आली आहे. शेवगाव शहरातील टपरीवर काम करणारे हजारो युवक बेरोजगार झालेत, तसेच टपरीधारकांच्या कुटुंबाची अवस्था बिकट झाली आहे. टपरीधारकांवर विविध बँकांचे कर्ज, होम लोन आदी व्यवसाय कर्ज काढलेले असल्याने त्यांच्यावर बँकांच्या कर्जाचे तगादे सुरू झालेत. त्यामुळे मोकळे भूखंड तात्काळ ताब्यात घेऊन टपरीधारकांचे पुनर्वसन करा या मागणीसाठी आज हे उपोषण 2 दिवसापासून सुरू आहे. ATV न्यूजसाठी प्रतिनिधी अयाज शेख, शेवगाव.
गेल्या 15 दिवसापासून जे काय अतिक्रमण काढलंय त्याच्यानंतर असं वाटलं होतं की प्रशासन जागा होईल, आमदार खासदार जागे होतील आणि यांना पुनर्स्थापन होईल आणि त्यांना जागा मिळेल. परंतु आजही पुढेही प्रशासन जागा न झाल्यामुळं आज या व्यापाऱ्यांना आमरण उपोषणाची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आमचं शेवगावकरांचं व्यापाऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे, ज्या काही भूखंड मोकळे आहेत, जिल्हा परिषद जागा असतील, अनेक जागा असतील, या ठिकाणी तातडीने त्या ठिकाणी त्या व्यापाऱ्यांना दिलासा द्यावा एवढीच या ठिकाणी मागणी आहे. आणि ही जर मागणी वेळेत पूर्ण झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि वेळ प्रसंगी या आमदार खासदारांना या ठिकाणी फिरूसुद्धा देणार नाही. त्यांनी वेळीच या ठिकाणी येऊन भेट देऊन व्यापाऱ्यांना दिलासा द्यावा एवढीच आज या ठिकाणी मागणी आहे.
नमस्कार, माझे नाव सायली राहुल वरे. मी आज इथे आले कारण या अतिक्रमण काढल्यामुळे आमच्या घरात किती हाल चालू आहे हे आम्हालाच माहिती. मी एक सुद्धा टपरी धारकाची मुलगी आहे, कारण आमच्या घरात किती हाल चालू आहे. पहिले आमचे दिवस इतके चांगले होते, सगळं आमचं घर, मुलांची शाळा सगळं आमच्या एका टपरीवरती चाललं होतं. पण हे अतिक्रमण काढल्यामुळे फक्त आमचंच नाही तर अनेक गोरगरिबांच्या मुलामुलींचं सुद्धा शिक्षण तुटलंय. आत्ताच अतिक्रमण काढायच्या आधीच आमच्या दोघांना सुद्धा एका नवीन फ्युचर स्कूलमध्ये टाकलं, पण अतिक्रमण काढल्यामुळे आम्हाला सुद्धा त्या फ्युचर स्कूलमधून काढणे यावं लागणार आहे, कारण तेवढी आमची ऐपत नाही की तेवढी फी भरू शकतो आम्ही. हे एवढं शेवगाव शहर बघते मी, पहिले कसं होतं आणि आता कसं झालं. सरकार फक्त आमच्या फायद्याचं आहे की आमच्या नुकसानाचं हे तर मला कळतच नाहीये. मानते की मी इतकी छोटी, पण मला सुद्धा सगळं समजतंय. सरकारने हा निश्चय घ्यायला पाहिजे की लोकांचे नुकसान झाले त्यांना पुनर्निर्वाह करून द्यावे. अतिक्रमण काढायच्या आधी त्यांना सूचना द्यायला पाहिजे होती की आम्ही अतिक्रमण काढणार आहोत, पुनर्वसनाची जागा सुद्धा तुम्हाला देणार आहोत. पण ते काही सरकारने घेतलं नाही, त्यांनी त्यांच्या मनाचं केलं आणि डायरेक्ट त्यांनी लोकांची सगळे दुकानं, टपरी सगळ्या उद्ध्वस्त करून टाकल्या.
ज्यांना ज्यांना काही वेगळं करायचं होतं त्यांना आता ते करता येत नाही, कारण की त्यांच्याकडे त्यांचे पैसे नाही आहेत, त्यांच्याकडे त्यांची दुकानं नाही आहेत, काहीच राहिलं नाही इथं शेवगाव शहरामध्ये. सध्याची परिस्थिती बघून इतकं रडायला येतं. स्वतःहून मी माझ्या दुकानाचे हाल पाहिलेत की कसे दुकान काढत होते, इतके रडले होते मी तेव्हा. पण नंतर धीर आला की सरकार आहे इथं, करण तो आपल्यासाठी काही, म्हणून इथं आम्हाला अमर उपोषण करायची वेळ आलेली आहे. तर मी सरकारला अशी विनंती करते की त्यांनी पुनर्निर्वाहाचा निश्चय घ्यावा आणि या गोरगरिबांचे नुकसान नाही होणार याची काळजी घ्यावा. धन्यवाद.